MaharashtraLokNews channel.
Nikhil भाऊ कमिशनर व सर्व पत्रकार बांधव व सर्व मित्र परिवार, या गंभीर विषयावरती सविस्तर माहिती सन्माननीय निखिल भाऊ कमिशनर हे आपल्या समोर आता मांडतात. धन्यवाद.
आपल्या सगळ्यांचं लोणावळा टॅक्सी चालक मालक संघटनेच्या वतीनं, लोणावळा खंडाळा टॅक्सी चालक मालक संघटनेच्या वतीनं सहर्ष स्वागत. मागच्या एक दोन आठवड्यांपासून वेगवेगळ्या न्यूज आमच्याकडे येतात आहेत. आमच्या ग्रुपवरती किंवा आपल्या लोणावळ्यातल्या वेगवेगळ्या ग्रुपवरती या न्यूज येतात आहेत. याच्यामध्ये एक शंकर लेंडवे ही व्यक्ती आहे, ही स्वतः पत्रकार म्हणून सांगतात आणि त्यांचं आमच्या लोणावळ्याला लागून असलेल्या वरसुली गावामध्ये त्यांचं रहिवास आहे आणि त्यांचाही टुरिस्ट टॅक्सीचाच व्यवसाय आहे. या टुरिस्ट टॅक्सीच्या व्यवसायाच्या दरम्यान असं आहे की लोणावळा शहरामध्ये आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे, लोणावळा शहरा लोणावळा आणि खंडाळा या दोन्ही शहरांमध्ये लोणावळा नगरपालिकेच्या वतीनं आपण एक ठराव केलेला आहे की इथे ओला आणि उबेरला बंदी आहे. आता असं असताना ही व्यक्ती काहीतरी ओला उबेरच्या गाड्या चालवते असं आमच्या संघटनेच्या काही लोकांच्या निदर्शनास आलं, तर त्याच्यावरती त्यांना आपण सविस्तर रितसरपणे व्यवस्थित समजून सांगितलं की आपण या ओला उबेरचा व्यवसाय इथं करू नयेत म्हणून. तो एक प्रकार झाला. त्यानंतर वरसुली गावामध्ये आमच्या संघटनेचे एक सदस्य आहेत, पाटेकर म्हणून कुटुंब आहे, त्यांचा किराणा मालाचा आणि जनरल स्टोअरचं दुकान वरसुली गावामध्ये. ही व्यक्ती तिथे गेली, तिथे गेल्यानंतर पाच रुपयाच्या काहीतरी रूम फ्रेशनरवरती त्याच्यावरून त्यांची काहीतरी भांडणं झाली आणि तो व्हिडिओ पण आपल्याकडे सीसीटीव्ही फुटेज आहे त्याचे, की तो ती भांडणं झाली तिथं त्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये क्लिअरली दिसतंय की या व्यक्तीने पहिल्यांदा मारलं, हाणामारी केली, तिथं सुरुवात झाली आणि त्यानंतर त्या व्यक्तीला पण गावांकडून काहीतरी तिथं नंतर मग मारहाण झाली. म्हणजे हा सगळा घटनाक्रम आहे आणि ह्या भांडणाचा या भांडणं त्यांनीच काढली आणि ह्या भांडणाचा आणि संघटनेचा कुठेतरी संबंध लावून संघटनेची बदनामी कशी करता येईल याचा प्रयत्न या व्यक्तीकडून चाललेला आहे. त्यांनी पोलीस कंप्लेंट किंवा काय या इथं दिलेल्याच नाहीत मुळात. त्या खालापूरला किंवा कुठे जातात आणि तिथं जाऊन खाली पोलीस कंप्लेंट देतात, त्याच्यावरून इथं इन्क्वायरी येते. बरं, आता संघटनेचा अध्यक्ष म्हणजे आमचे जे अविनाश तिकोने संघटनेचे अध्यक्ष आहेत, अमोल शेडगे आहेत, अजून कोणाचं नाव आहे संघटनेच्या ह्याच्यातून, निलेश लाड आहे, हे सगळे संघटनेचे सदस्य आहेत.
यांचा त्या भांडणाशी किंवा या व्यक्तीशी काहीच संबंध नाही, पण ही व्यक्ती मी पत्रकार आहे म्हणून तिथं दाखवून वेगवेगळ्या पद्धतीनं पोलीस प्रशासनाला वेगळ्या पद्धतीनं गुमराह करायचं काम करते. आता त्यांनी त्या एका पत्रामध्ये तर असंही लिहिलं की आमदार सुनील अण्णा शेळके यांचे स्थानिक गुंडांकडून आम्हाला दमदाटी होती. स्थानिक गुंड म्हणजे कोण? हे लोणावळा शहरातले जे टॅक्सी संघटनेचे जे सगळे व्यवसाय करणारे लोक आहेत ही ही त्यांना दमदाटी करते, असंही एक पत्रक त्यांनी दिलं, तेही पत्रक आमच्याकडे आलेलं आहे. त्यानंतर त्यांनी मला वाटतं आता येत्या तारखेमध्ये पोलीस अधीक्षक आणि यांना काही पत्र दिली, ती पत्र आमच्याकडे पोचलेली आहेत. म्हणजे एकंदर काय की एक कुठंतरी एक फेक नेरेटिव्ह तयार करायचा आणि खोट्या बातम्या पसरून लोणावळा खंडाळा टॅक्सी चालक मालक संघटनेला बदनाम करायचं, एवढंच धोरण यांनी धरलेलं आहे. आजच्या ही पत्रकार परिषद घ्यायचं मुख्य कारण तेच आहे की आम्ही सगळे गोरगरीब लोक, हातावर पोट घेऊन जगणारे लोक आणि त्याच्यामधून कुठून तरी संघर्ष करून आपल्या लोणावळा शहरातील सगळे नेते मंडळी, लोणावळा शहरातील सगळे नागरिक, आमदार सुनील अण्णा शेळके, परत तुमच्यासारखे सगळे पत्रकार यांच्या सगळ्यांच्या पाठिंब्याने कुठंतरी लोणावळा नगरपालिकेमध्ये आमचं ओला उबेर बंद असल्याचा ठराव पास झाला आणि त्यानंतर हा व्यवसाय आता आम्ही इथं करत आहोत. तर या व्यवसायाला कुठेतरी खीळ घालायची आणि हा शंकर लेंडवे हा जो आहे हा आता अजून काय काय करतोय की इथे ओला उबेरच्या गाड्या चालल्या पाहिजेत, त्यासाठी हा काहीतरी ग्रुप तयार करतोय. या केसेस टाकून आमच्या स्थानिक भूमिपुत्रांवरती पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून दबाव आणायचा प्रयत्न करतोय. त्यांनी परप्रांतीयांना व्यवसाय करून देतात पण स्थानिक लोकांना, मराठी माणसाला व्यवसाय करून देत नाही, अशा पद्धतीची बातमी आमच्याकडे एक आली. आता परप्रांतीय आणि मराठी माणूस हा वाद आलाच कुठं? मुळात आज आम्ही एवढे लोक व्यवसाय करतो याच्यामध्ये जात पात धर्म आम्ही कधी बघत नाही. आम्ही या लोणावळा शहरातील आणि आमच्या ग्रामीण परिसरातील जेवढे टॅक्सी संघटनेचे चालक मालक आहेत त्यांना सगळ्यांना घेऊन ही संघटना चालते. आमचा उद्देश एकच आहे की इथं ओला उबेर चालता कामा नये. त्यानंतर तुम्हाला मी सांगतो की या माणसाने असा आरोप केला की संघटनेमध्ये इथं काम करण्यासाठी या माणसाकडून पैसे पैसे घेतले जातात, असाही याचा एक आरोप आहे. आतापर्यंत मी या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आवाहन करतो की त्यांनी अशा कोणाला पैसे दिले हे त्यांनी खरं तर सांगावं की त्यांनी असे कोणाला आतापर्यंत या संघटनेमध्ये पैसे दिलेले आहेत का, आणि जर दिले नसतील तर मग हे आरोप सगळे चुकीचे आहेत हे त्यांनी मान्य करायला पाहिजे. त्यांनी आता बऱ्याच ठिकाणी पत्र दिली की आता हे एक पत्रक आमच्याकडे आलंय, सम्यक संपादक पत्रकार संघ महाराष्ट्र, याच्यामध्ये त्यांनी पुणे जिल्ह्याचे पोलीस सुप्रिटेंडंट यांना पत्र लिहिलेलं आहे. शंकर नानासाहेब लेंडवे पत्रकार यांना बेदम मारहाण करून जीवे मारण्याची धमकी देऊन खंडणी मागणी करण्याचे तसेच कलमवाढ करून आरोपी पवन पाटेकर. आता मी जे तुम्हाला पहिली भांडणं सांगितली ही पवन पाटेकरांची, समीर पाटेकर यांची जी भांडणं झाली ही वर्सोली गावामध्ये झाली. त्याचा सीसीटीव्ही फुटेज आमच्याकडे आहे. ती कशावरून झाली तर त्याचं रूम फ्रेशनर का काय घेण्यावरून तिथे यांची भांडणं झाली. ती वैयक्तिक भांडणं, त्याच्याशी संघटनेचा काहीच संबंध नाही. पण त्याच्यामध्ये यांनी लिहिलं करून आरोपी पवन पाटेकर, समीर पाटेकर, योगेश गवळी, अविनाश तिकोने, रोहित गुप्ता, श्रीकांत कुटे, अमोल शेडगे, अनिकेत मकार, सार्थक पाटेकर, निलेश लाड व इतर साथीदार यांच्या विरुद्ध पत्रकार संरक्षण कायदा अंतर्गत गुन्हा दाखल करा. आता हे पत्रकार आहेत, तुम्ही आम्ही सगळे पत्र, मी स्वतः पत्रकार, मी पत्रकार संघाचा अध्यक्ष म्हणजे होतो, आताही मी मराठी पत्रकार संघाचा सल्लागार म्हणून काम करतो. पण पत्रकारितेच्या माध्यमातून अशा चुकीच्या पद्धतीने माहिती देणं हे कितपत योग्य आहे याचाही आपण सगळ्यांनी खरं तर विचार करायला पाहिजे. हे आता एक पत्र आलेलं आहे सम्यक संपादक पत्रकार संघाच्या वतीनं आणि त्याच्यामध्ये त्यांनी उल्लेख केलेला आहे गाडीची हवा सोडणे, गाडीचं नुकसान करणे, ड्रायव्हरला मारहाण करणे, पैशाची मागणी करणे, याचा धंदा करायचा नाही अशी दमदाटी करणे. लोणावळा पोलीस स्टेशन येथे अदाखलपत्र गुन्हा दाखल आहेत. शंकर लेंडगे हे म्हणायचे मी भारताचा नागरिक आहे, महाराष्ट्रात राहणारा मराठी माणूस आहे. लोणावळ्यामध्ये परप्रांतीय उत्तर प्रदेश, बिहार, पश्चिम बंगालचे लोक काम करतात, परंतु असा प्रश्न केल्यानंतर संघटनेच्या कार्यकर्त्यांनी बेदम मार करून जीवे मारण्याचा प्रयत्न केला. आता अख्ख्या संघटनेतल्या लोकांनी एकदाही त्यांच्याशी कधी मारामारी झाली किंवा त्यांच्याशी आमची कधी भांडणं झाली किंवा ते आमच्या समोर कधी आले, हे आमच्याशी कधी त्यांची चर्चाच झाली नाही आणि कधीच नाही आतापर्यंत त्यांची आमची कधीच आहे. ही जी भांडणं झाली ही वर्सुलीला झाली आणि या वर्सुलीच्या भांडणांचा इम्पॅक्ट ते याच्यामध्ये टाकतात. त्याच्यामध्ये त्यांनी ह्या सगळ्यांची नावं टाकली. परत त्यांनी एक बातमी तर अशी छापून आणली, म्हणजे लोकल न्यूज आहे काहीतरी, ती बातमी अशी आहे. ते फोटो कुठे आहेत? हा, ते पेपर सकाळी होते, बातमीचं हे कुठे?